या सारे या रे ऐकया, सांगतो ना मी, ऐका ना तुम्ही सारे या ना रे या ना रे या, हो या सारे या रे ऐकया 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 ऐकया. नमस्कार मंडळी, नमस्कार. म्हणजे ताईला नमस्कार, दादाला नमस्कार, काकाला नमस्कार, काकूला नमस्कार, आजी नमस्कार बर का, ओ आजोबा नमस्कार बर का, मामाला नमस्कार, मामीला नमस्कार आणि मामाच्या पोरीला वाकून श्री साष्टांग दंडवत. तर काकांनो, काकूंनो, 97 98 99 100. तर मंडळी, आम्ही तुम्हाला काहीतरी सांगायला आलोय. अहो पण कार्यक्रम सुरू करायची वेळ झाली, आमचे आबुराव कुठं गेले काही दिसेना. ओ दादा, तुम्ही पाहिलं का आबुरावला? नाही. ओ मावशी, आबुराव दिसले का कुठं? नाही. ओ आजोबा, अहो पाहिलं का आबुरावला आमच्या? नाही.
ओय, तुला दाखवतो आता.
आबुराव, ओ आबुराव,
मला फसवतो का रे? हं? कोण आहे तुला माहिती आहे का?
ओ ओ ओ आबुराव, अहो अहो मी काय म्हणतोय, इकडं लोक तोंडाकडे पाहत आहे, काय एवढा आरडाओरडा, काय तमाशा लावलाय बरं?
अहो बाबूराव, तुम्हाला काय माहित काय झालं माझ्यासोबत तर.
काय झालं?
अहो चहाच्या दुकानात गेलो, त्यांना 5 रुपये दिले.
हा हा,
त्यांच्याकडून चहा घेतला मस्त गरम गरम.
वा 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 वा.
अहो चहा असा घेणार तेवढ्यात माशी पडली.
अरे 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 अरे, म्हणजे काय सांगतो, तू चहावाल्याकडे गेला, त्याला 5 रुपये दिले, त्यांनी कडक चहा ओतला, तू चहाचा घोट घेणार, त्यात माशी पडली.
हा हा, मी तेच बोललो ना, चहाच्या दुकानात गेलो, त्यांना 5 रुपये दिले, त्यांच्याकडून चहा गरम घेतला, असा पिणार तेवढ्यात त्यात माशी पडली.
आता मंडळी मला सांगा, 5 रुपयाच्या चहामध्ये माशी नाही तर मग काय हत्ती पडणार आहे काय?
ओ तुम्ही काय असताय? बरं ठीक आहे बाबूराव, झालं तुमचं? झालं. मला सांगा आधी हे आजूबाजूच्या इतक्या मंडळाचे आवाज, हा, आणि त्यात तुम्ही तर रस्त्यात जोर जोरात बोलताय. अहो तुमचं म्हणणं तरी काय आहे बाबूराव?
अहो तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, आजूबाजूच्या मंडळाचे एवढे आवाज येत आहे, अहो ध्वनी प्रदूषण होतंय त्याच्यामुळे.
हा मग
पण इकडं भद्रकाली युवक मित्र मंडळातर्फे मी जे बोलतोय ना ते सगळ्यांच्या मार्गदर्शनासाठी बोलतोय.
हा
तुम्हाला बघायचंय मंडळी, चला आपण आपल्या आबुरावला दाखवून देऊ.
हा.
धक धक करने लगा, हमारा जियरा डरने लगा। अरे धक धक करने लगा हमारा जियरा डरने लगा.
जास्त वेळ बघून काही फायदा नाही. माधुरी दीक्षित काही पेपरमधून बाहेर नाही येणार आहे.
अगं पण मी ते आपलं
हा हा, माहित आहे मला, मला नका सांगू. आणि तिला बघत बसण्यापेक्षा तिच्या गळ्यातला हार बघा. तुम्हाला तर कधी बाई बायकोचं कौतुकच नाही. मला मेलीला कधी एखादा हार तरी आणला काय? आणि बसले माधुरी दीक्षित बघत, काय काम नाही काय नाही, पेपर वाचत बसले.
अगं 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 ऐक तर, अगं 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 थांब, अगं अगं.
रेकॉर्डिंग स्टुडिओवाले अभय वाघ गेले सराफ बाजारात. सराफ बाजारातून त्यांनी वहिनीसाठी हार आणला. आता अभय भाऊ वाघ वहिनींना हार घालताय. वा वा अभय भाऊ.
अय्या, तुम्ही खरंच माझ्याकरता हार आणला? थांबा, आलेच मी.
अगं पण लगेच चालली कुठे?
अहो आलेच हो, त्या भावसार काकू आहे ना त्यांच्याकडे जाऊन येते. नेहमी मला चिडवायला काही ना काही दाखवत असतात ना, आता मी पण जाते त्यांच्याकडे. आलेच मी.
ओ काकू, हा पत्ता सांगता का कुठे येते?
अरे ही तर मधुबन कॉलनी. एक काम कर आता ना, तू सरळ जा आणि डावीकडे वळाला ना की अरे अरे माझा हार, अरे पकडा पकडा, ए माझा हार पकडा त्याला.
बघितलं का आबुरा?
हा.
बाई नवऱ्याशी भांडली, नवऱ्याने इतकं प्रेमाने हार आणून दिला आणि दुसऱ्याला दाखवण्यासाठी रस्त्याने मिरवत गेली. मग चेन स्नॅचर आला आणि हार चोरून निघून गेला. हे बघा आयांनो, ताईंनो, दिदींनो, अहो गणपतीचे दिवस आहे, तुम्ही गणपती बघण्यासाठी फिरणार, मग पुढे नवरात्र आहे, कालिकेची जत्रा आहे, मग तुम्ही त्याच्यात फिरणार. हा, आता बायकांना मिरवण्याची सवय असते, तो त्यांचा स्वभाव झाला. पण आता हे असे चेन स्नॅचर चोऱ्या करणारे दिवसेंदिवस वाढत चालले, तेव्हा आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. अहो म्हणूनच तर सांगतोय,
एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाताना शक्यतो दागिने घालून जाऊ नका.
आणि हा, लग्नाला जाताना शक्यतो दागिने बरोबर घेऊन जा आणि तिथे गेल्यावर घाला.
आणि घाबरून जाऊन रडत बसण्यापेक्षा लगेच त्या गाडीचा नंबर लक्षात ठेवा
आणि कोणताही वेळ वाया न घालवता ताबडतोब पोलिसांची मदत घ्या.
अहो म्हणूनच तर सांगतोय आम्ही.
काय?
अहो सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
आम्ही आम्ही सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
अरे सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
हा.
वा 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 बाबूराव, अहो तुमच्यामुळं तर मलाच काय इथल्या सगळ्या लोकांना एकदम चांगली माहिती मिळाली बघा आता.
एवढंच नाही तर तुम्हाला अजून महत्वाची गोष्ट सांगतो. अहो छोट्याशा गोष्टीमुळे आपलं केवढं मोठं नुकसान होतं, चला तुम्हाला दाखवतो.
असं म्हणताय?
अरे त्या बॅग घे पटकन, गाडीत बघ. ए ऐक ना, माझा एक फोटो काढ.
ग्रुप फोटो घेऊया ना.
हा हा, चलो.
चला.
एक स्नॅप मला पण घ्यायचा आहे.
ए इकडे नाही. हा ए इकडून इकडून नाही, इकडून लाईट बरोबर नाहीये रे, इकडे ब्लॅक होतोय.
हा, ए वेट वेट वेट, मला स्टेटस ठेवू द्या. एक मिनिट. ए हा फोटो ठेवू स्टेटसला.
ए अरे घ्या ना पटकन.
ह्या साईडला या ना.
ये वे टू गोवा. वा वा वा. ओके चलो चला, टॅग करा पटकन.
स्नॅपचॅट पण गेला, चला.
ओके हा चला, मी पोस्ट करतो आणि मग हा एक मिनिट.
हा चल, ए मला मेन्शन कर, माझा आयडी आहे ना तुझ्याकडे?
इन्स्टा झालं,
हो.
Yes, done done,
Facebook, WhatsApp,
yes yes,
yes.
अजून काय राहिलं?
स्नॅप.
स्नॅपचॅट. हो स्नॅपचॅट झालं. हा आणि मी स्टेटस.
ट्विटरला पण
प्रत्येकाने हा कॉमन फोटो स्टेटसला ठेवा का.
हा ओके ओके ओके.
हा हो हो, चालेल चालेल चालेल.
हा चालते चालते.
चलो निघायचं.
ओके.
ओके चलो, बाय बाय नाशिक. तर बघितलं मंडळी
याच्यात काय झालं आता?
काय झालं म्हणजे त्यांनी केवढे फोटो काढले, त्यांनी किती इन्स्टाला, फेसबुकला, इकडं तिकडं सगळीकडे टॅग केले एकमेकाला.
अहो पण बाबूराव त्यात काय झालं ते तर मी पण करतो.
म्हणजे हा हा
अहो आत्ता येताना चात माशी पडली ना, अहो ते सगळ्या सोशल मीडियाला माहिती आहे, आता सगळ्या लोकांना माहिती झालं. मी स्टेटस सगळीकडे टाकलेलं आहे.
बघितलं मंडळी. अहो आबुरावनी जशी चुकी केली तशी तुम्ही करत जाऊ नका. अहो तुम्हाला सांगतो, आता याच्यात तुम्हाला वाटेल काय प्रॉब्लेम आहे. अहो आता तुम्हाला सांगतो, चोर सुद्धा एकदम स्मार्ट झाले. ते तुमच्या फोटो, तुमच्या रेकॉर्डिंग, तुमच्या व्हिडिओ या सगळ्याकडे लक्ष ठेवून असतात. मग आता तुम्ही टाकलं #गोवा, आम्ही गोव्याला चाललो, वे टू गोवा. मग त्यांना कळतं आता घरात कोणी नाही, एवढे माणसं गेले. मग तुमची घरफोडी होती, अहो चोरीमारी होती. तुम्हीच तर त्यांना चान्स देतात. बरं कधी येणार आहे हे पण सांगतात, तिकडं किती दिवस आहे हे पण सांगतात. अहो तुम्हीच चोरांना हुशार करताय. अहो माझं काय म्हणणं आहे, तुम्ही स्वतः हुशार व्हा आणि लक्ष द्या. मी काय म्हणतो, हे फोटो बिटो टाकणं चुकीचं नाही आहे. तुम्ही फोटो काढा, पण जेव्हा तुम्ही परत घरी याल तेव्हा ते अपलोड करा. तेव्हा एक एक फोटो नीट निरखून अपलोड करा ना. म्हणजे काय, चोरी होणार नाही, तुम्ही सावध राहाल आणि चोरांना एक चान्स मिळणार नाही. नाही का बरं?
अरे बाबूराव, एक फोटो टाकल्यामुळे एवढं सगळं होतं का?
अहो हे तर काहीच नाही, अजून तुम्हाला दाखवतो, चला.
Hello, good morning sir.
हा कोण बोलतोय?
मी ABC कंपनीतून बोलते सर. तुम्हाला 2 लाखाची लॉटरी लागली आहे.
हा दोन दोन ए रंजे, अगं इकडे ना.
सर त्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे. तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर मला द्यावा लागेल आणि माझ्याकडनं मी तुम्हाला एक मेसेज सेंड करते, त्यात एक OTP number असेल, तो तुम्हाला द्यावा लागेल.
OTP? OTP म्हणजे?
सर तुम्हाला एक मेसेज येईल, त्यातला नंबर तुम्ही मला सांगा.
सोपं आहे, नंबर सांगून लगेच पैसे. हा एक मिनिट.
सर मी पाठवलं आहे, चेक करा.
हा आला आला आला. एक मिनिट. हो, होल्ड होल्ड. 1 2 3 4. हा
हो हो सर, मिळाला. Thank you sir, आपला दिवस सुखाचा जावो.
रजे पैसे येणार आहे बरं का माझ्याकडे. मेसेज आला, मेसेज.
Balance zero. ए रंजय, अगं पैसे गेले आपले. आता काय करायचं? आता चल चल बँकेत जाऊ, नाही तर पोलिसाकडे जाऊ. हे बाई, हॅलो, अरे अगं फोनही स्विच ऑफ लागतोय, आता काय करू? रंजय, बघितलं बाबूराव? हो बाबूराव, काय झालं? अहो हे का रडताय? अहो काय मॅटर झाला?
अहो मागच्या महिन्यात माझे पण असेच पैसे गेले होते.
अरे उगी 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 उगी, आबुरावनी जी चूक केली, त्या माणसाने जी चूक केली ती तुम्ही करू नका. अहो कोणताही नंबर आला तर तो कोणालाही द्यायचा नाही. तुम्हाला जर काही वाटलं तर खात्री करण्यासाठी बँकेत जा, पोलिसांकडे जा, पण आपला OTP कोणाला शेअर करू नका.
नाही, अजिबात द्यायचं नाही, नाही तर पैसे जातात.
हा, अहो म्हणून सांगतो मंडळी, आपण आपली काळजी घेतली पाहिजे. आपला मोबाईल आपणच वापरला पाहिजे. आणि हो, आपला OTP कोणाला शेअर करायचा नाही, म्हणजे कोणाला द्यायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. अहो म्हणूनच तर म्हणतोय, अहो सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
काय? आम्ही आम्ही सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
अरे सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
हा, तर बघितलं मंडळी, अहो सांगण्यासारखे खूप मुद्दे, पण जाता जाता आता तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो. अहो हे ऑनलाईन शॉपिंग आपण करतो हे सुद्धा चुकीचंच आहे. अहो म्हणजे बघा ना, आपण काही मागवतो मग ते येतं, त्यात फसल्या जातात काही जण. अहो त्यापेक्षा थेट हे दुकानदार आपले आहेत, हे दुकानवाले दादा ताई यांच्याकडे जायचं, थेट माल घ्यायचा. आता मला सांगा, तो मॉलवाला हे ऑनलाईन हे काय वर्गणी देतात? ते नाही देत, पण हे भद्रकाली परिसरातले लोक हे सगळे वर्गणी देतात आणि प्रत्येक वर्षी देतात. म्हणून आमच्यासारखे कलाकार इथे येतात आणि तुम्हाला असं काही शिकवतात. म्हणून सांगतो मंडळी, ऑनलाईन शॉपिंग टाळा आणि समोरासमोर जाऊन माल घ्या. अहो म्हणूनच तर म्हणतोय, अहो सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
काय? आम्ही आम्ही सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
अरे सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही.
हा.